नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेला आपण रंगीत तालीम Part two एकरेघीमध्ये कशी लिहितात याविषयी माहिती समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इंग्रजीचे हस्ताक्षर सुंदर करण्यासाठी आपल्या यूट्यूबला प्लेलिस्ट ही टॅब वापरायची. त्यानंतर मराठी सुंदर हस्ताक्षरासाठी मराठी सुंदर हस्ताक्षर ही टॅब वापरायची प्लेलिस्टमध्ये. मग मराठी हस्ताक्षरासाठी रंगीत तालीम Part two चा आपण वापर करायचा आहे. याच्यामध्ये स्वरचिन्ह जे असतात मराठीतले, त्या स्वरचिन्हांचा आपण लेखन दररोज करून घेत असतो. त्याच्यानंतर जे विरामचिन्हे असतात त्या विरामचिन्हांचा सुद्धा आपण याच्यात वापर करत असतो. बघा, सुरुवातीला कान्हा लिहिताना खूप खूप कान्याचा सराव तुम्ही जर केलात तर तुम्हाला या पद्धतीने समप्रमाणात सारख्या प्रमाणात तुम्हाला उभी रेषचा जास्तीत जास्त सराव होईल. त्यानंतर पहिली विलांटी बघा, ही पहिली विलांटी, ही दुसरी विला पहिली विलांटी, याच्यामध्ये सारख्या प्रमाणात अंतर असलं पाहिजे आणि सारख्या प्रमाणात अंतर तुम्ही ठेवून सराव केला तर तुमचे हस्ताक्षर निश्चितच चांगलं होईल. दुसरी विलांटी लिहिताना सुद्धा उभी रेष आणि वर दुसरी विलांटी. फक्त बघा, आपण शुद्ध लेखन लिहिताना कधीही विलांटी असेल, उकार असेल, मात्रा असेल, ते रेषे बरोबर आपण या पद्धतीने तुम्ही ही प्रमाणभूत रेषा असते त्याच्यावरती लिहिणं अपेक्षित असते. पहिला उकार लिहिताना कधीही तो या पद्धतीनेच लिहिला गेला पाहिजे. दुसरा उकार लिहिताना अशाच पद्धतीने लिहिला गेला पाहिजे. वर एक मात्रा लिहिताना झिगझॅग रेषा न करता आपल्याला अशी तिरपी रेष काढायची. वर रफार काढताना बरोबर बघा अशी आडवी रेष आणि वरती अर्धा चंद्र समप्रमाणात द्यायचा आहे आणि हा अर्धा चंद्र बरोबर त्या रेषेच्या सारख्या प्रमाणात सममिती झाला पाहिजे. त्यानंतर वरदोन मात्रे हे कधीही एका रेषेमध्ये एका अक्षरातूनच निघाले पाहिजे आणि त्या अक्षरात बसले पाहिजे. बघा, कानावर एक मात्रा, मग उभी रेष आणि वर वर एक मात्रा देताना तो या पद्धतीने लिहिला गेला पाहिजे. त्यानंतर कानावर रफार देताना बरोबर हा जो काना आहे त्याचे दोन भाग झाले पाहिजे. बघा, काना वर दोन मात्रे देताना जो शेवटची उभी रेष आहे त्या उभी रेषेतच वरचे दोन मात्रे समाविष्ट झाले पाहिजे. अनुस्वार देताना कधी लक्षात ठेवायचं आहे की हा अनुस्वारचा जो बिंदू आहे तो भरीव स्वरूपात असला पाहिजे आणि विसर्गाचं या दोन बिंदूचं दोन टिंबचं हे अक्षराच्या उंचीपेक्षा जास्त जास्त प्रमाणात आपण बाहेर काढायचं नाही. त्याच्यानंतर बघा, वाक्य पूर्ण झाल्यानंतर आपण पूर्णविराम तो भरीव स्वरूपातच काढायचा आहे. अर्धविरामचं लेखन करताना भरीव, त्याच्या खाली स्वल्पविराम काढायचा आहे. स्वल्पविराम हा पहिल्या उकार सारखा सुद्धा दिसता कामा नये, तो या पद्धतीनेच लेखन करायला पाहिजे. वाक्यामध्ये प्रश्नचिन्ह बघा तो अशा पद्धतीनेच दिला गेला पाहिजे. त्यानंतर एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह हे सुद्धा समजणं महत्त्वाचं आहे. एकेरी अवतरण चिन्ह काढताना हा जो आहे खालून वर गेला पाहिजे आणि इकडचा उजव्या हाताकडची जी दिशा आहे ते वरून खाली या पद्धतीने तुम्ही त्या एकेरी अवतरण चिन्हाला गाठ मारायची. दुहेरी अवतरण चिन्ह सुद्धा या पद्धतीने लिहिलं गेलं पाहिजे. उद्गार चिन्ह, अक्षराची उंची आणि उद्गार चिन्ह याची उंची सारखी असली पाहिजे. त्यानंतर बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की संयोग चिन्ह. बघा, अक्षर जर आपलं लिहिताना इथं जागा उरत नसेल तर आपण असं संयोग चिन्ह देऊन पुढच्या रेषेवर अक्षर लिहित राहतो. त्याच्यानंतर शेवटचं आहे तुम्ही शिरोरेखा. जास्तीत जास्त शिरोरेखेचा सराव तुम्ही जर केला तर तुमचे अक्षर निश्चितच चांगले होत राहतील. अशा पद्धतीने रंगीत तालीम Part two चा जर तुम्ही दररोज सराव केलात तर तुमचे हस्ताक्षर शंभर टक्के निश्चित चांगले, गतियुक्त, स्वच्छ, सुंदर आणि परीक्षेमध्ये जास्तीत जास्त टक्केवारी पर्सेंटेज मिळवण्यासाठी त्याचा वापर होईल अशी आशा बाळगून आजची तासिका इथे संपूया. धन्यवाद.